कोणतरी या, सगळे मेकअपचा या.
या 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 या, सामान घ्यायला या. आमच्याकडे खूप सारं सामान आहे.
आता तू
तुम्हाला काही घ्यायचंय ते घेऊ शकता.
अय्यो, अय्यो.
तर आता मॅमकडे ही वस्तू आली आहे. मॅम, हे दाखवा काय आहे.
हे ना अ, गळ्यातलं हार्ट शेप मध्ये गळ्यातले असे आहेत, असे आहेत.
तुमचे नेल्सच मला जास्त आवडले. आपण घालून बघूया मॅमला कसे दिसतात ते. ओ, दाखवा मॅम. वाव, खूप प्रिटी.
काढले.
नाही, असू दे. आता मॅमने घालून दाखवले, बघा किती सुंदर दिसत आहेत. ओ, खूप सुंदर गोल्डन गोल्डन कलरचे आणि त्याच्यावर खूप सारे हार्ट्स आहेत. आता नेक्स्ट काय दाखवताय मॅम?
नेक्स्ट आपण हे पिंक बॅग बघूया.
वाव, बघू शकता ही किती क्यूट आणि प्रिटी अशी बॅग आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे खूप सारे ब्रेसलेट्स, खूप रबर बँड आणि क्यूट असा मस्त टाय बोवाला रबर आणि अजून अ, कानातले वगैरे आहेत. आणि क्यूट क्यूट छोटे छोटे आहेत ना क्लिप्स आहेत.
कानातले.
हे बघा, मॅम सारख्या छोट्या छोट्याशा, या छोट्याशा बाबू सारख्या. अजून एक आहे, झाले. So pretty. आपण मॅमना एक लावून बघूया.
आणि तो सगळा मेकअप.
वाव, हे बघा मॅम.
आता I shadow आहेत.
आता नेक्स्ट काय आहे? वाव, न्यूडचे I shadow.
I Shadows.
त्यातले आम्ही काही वापरले आहेत, पण किती प्रिटी कलर आहेत ना मॅम जवळ. आणि हे बघा, मिरर सुद्धा आहे त्याला छानसा. हे बघा, असं आहे कलर. Wow, pretty. Next काय मॅम?
नेक्स्ट आपल्याकडे छोटे छोटे असे दोन कंगवे आहेत, येल्लो आणि ग्रीन.
फॅन. फॅन, हे छोटेसे क्यूट असे फॅन आहेत.
फॅन.
ह्याच्यामध्ये आपण चार्ज केले की हे ऍक्टिव्ह होतात.
ऍक्टिव्ह होतात म्हणजे चालू होतात, चालू होतात. आता आपल्याकडे एक कंगवा आहे.
आता आपण दाखवूया मॅमला एक आईस्क्रीम फॅन.
कंगवा.
हे बघा का मॅम, हे बघा केस कशी उडतायत मॅडमची.
कंगवा आहे. कंगवा. हा.
वाव. नेक्स्ट.
आणि जर ना तुम्ही असं खाली असा बोट ठेवला तर कधी कधी तुमचा बोट कधी कधी कापू पण शकतो.
बघू, दाखवा, मी करते तुमचा, तुम्ही बोट ठेवा.
आ
ओ, बघितलं, आम्ही प्रॅक्टिकली दाखवलं. आता नेक्स्ट आहे छानसं ब्रेसलेट. मॅम, हे ब्रेसलेट दाखवा, फ्लावर्सचं मल्टी कलर मध्ये आहे.
खूप सारे कलर्स आहेत. ग्रीन आहे, व्हाईट आहे, व baby बेबी कलर आहे, sky blue colour.
Peach colour आहे, sky blue colour, orange, green. आपण आता मॅमला घालूया.
माझ्या ऑलरेडी हात.
ओ.
Wow, look at this, किती सुंदर आहे. दोन दोन कडे
काढ.
असू दे ना.
आणि असं करून कलरफुल रबर
आणि मॅमची केस छोटीशी आहेत, त्यामुळे छोटूशा केसांसाठी छोटे छोटे hair band cutie cutie multi colour मध्ये किती सुंदर आहेत ना मॅम.
hair band.
नेक्स्ट आहे हे ना, आपण हे मगाशी दाखवलं, पण मॅम बोलल्या हे अजून एकदा दाखवा.
नेक्स्ट.
हे बघा किती क्यूट आहे.
आणि जे स्टार्स दिसतात ना, खाली आले तर परत उलट करून खाली जातात. बरोबर. आता खऱ्या रबर बँड दाखवा मॅम.
आता ओ बटरफ्लाय सॉरी बनीवाले रबर बँड आहे, किती क्यूट आहेत बघा, मस्त आहेत ना.
रबर बँड
मॅमची केस छोटे आहेत त्यामुळे मॅमला छोटे रबर बँड नाही सूट होत आहेत आता, म्हणून त्यांनी हे केलंय. आणि हा आहे क्यूटसा असा पो टाय मध्ये हेअर क्लिप, आपण लावूया मॅमला. इकडे मॅम. वाव, सो स्वीट, किती प्रिटी दिसताय तुम्ही. आणि हे आम्हाला मिळालं होतं,
दिवाळीला हे.
हे आहे मस्तपैकी असा ड्रायफ्रूटचा बॉक्स. त्यातले दोन संपले, दोन आहेत.
हा माझ्या स्वतःचा आयफोन आहे माझा. आणि याच्यात खूप सारे गेम्स पण आहेत,
आणि काय काय आहे, आणि सँडल
खूप खूप सारे असे पडलेले. आणि ही माझी बर्थडेला दिलेली सँडल आहे,
जी मी जी मी रोज घरात घालत घालून फिरत असते.
रोज घरात घालते. बाय. हा मेकअपचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
नाही कशा वाटलं माझ्या क्यूटशा गोष्टी वस्तू तुम्हाला?
कसे वाटले माझ्या क्यूटशा वस्तू?
परत भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, आनंद राहा, खुश राहा, बाय.
क्यूट.